नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण केळी पिकाच्या प्लॉटवर आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, काय असतं आता हा जो केळी पीक असतं हे व्हाईट व्हाईट दिसतं असतं किंवा अनेक प्रकारचे अन्नद्रव्य असतात किंवा मायक्रोटन असतात, ते झाडाला चांगल्या प्रकारे ॲपटेक चालू आहे. आणि आपला पोघा पोघा जर सरळ असला चांगल्या प्रकारे तर समजून घ्यायचं की आपल्या झाडाच्या ज्या मुळा आहे त्यांचं ॲक्टिव्ह चालू आहे बुवा आणि जे अन्नद्रव्य आहे ते घेत आहे. आणि काही झाडं काय असतात त्यांचे पोघे हे वाकडे असतात, तर त्यांचं काय असतं शेतकरी मित्रांनो, त्यांचं मायक्रोटन झालं किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य झालं किंवा नत्रपूरक पालाच झालं, याचा आपटेक बन आहे बा हे आपल्याला सूचित करत असतात. याच्यासाठी तुम्ही मायक्रोरायझा सोडू शकता, ह्युमिक ॲसिड सोडू शकता किंवा जे P S B K S B जे फॉस्फरस विरघळणारे बॅक्टेरिया असतात किंवा नत्र विरघळणारे बॅक्टेरिया असतात, पोटॅश विरघळणारे बॅक्टेरिया असतात, ते आपण सोडून या केळीचा आपल्याला आपटेक वाढायचा असतो. त्यासाठी आपण ड्रिंचिंगद्वारे सोडायचं, हे प्रत्येक दुकानावर अवेलेबल असतं. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक पिकामध्ये आपल्याला याचा आपण उपयोग करू शकतो. केळी पिकामध्ये जीवाणूंची संख्या वाढण्यासाठी आपण मायक्रोरायझा झालं, ट्रायकोडर्मा झालं, असे जीवाणूंची आपल्याला योग्य वेळोवेळी ही ड्रिंचिंग केली पाहिजे, मॅग्नेशियम सोडलं पाहिजे, कॅल्शियम सोडलं पाहिजे. त्याच्यानंतर पोगा भरणे ही महत्त्वाची असते. शेतकरी मित्रांनो, जर आपला शेंडा वाकडा होत असेल तर आपल्याला अमिनो ॲसिड झालं, त्याच्यानंतर कॅल्शियम झालं, झिंक झालं, एखादी सकिंग पेस्टसाठी एखादी थायमेथॉक्झन झालं, एक बुरशीनाशक घेतलं तर आपण पोगा भरणी योग्य प्रकारे केली तर आपला पोगा हा सशक्त असतो आणि सकिंग पेस्ट झालं, बुरशीचा अटॅक होत नाही. आणि शेतकरी मित्रांनो, काय असतं केळी पिकामध्ये ज्या ड्रिंचिंग असतात त्यांचं योग्य वेळोवेळी कसं निदान करावं, कसं कशा सोडाव्या. त्याच्यानंतर आम्ही आता आंतरपीक म्हणून झेंडू पण लागवड केलेला आहे. इथं केळी पिकामध्ये संपूर्ण झेंडू लागवड केलेला आहे. काय असं दोन तीन महिने आता दसरा दिवाळी येईल त्यावेळेस हा झेंडू निघून जाईल, पण झेंडूचं एक कार्य असं त्याच्या मुळांमध्ये जे आपले निमॅटोड असतात, निमॅटोडच्या गाठी असतात, त्याचं तर आपलं निमॅटोड म्हणजे केळीमध्ये कुठं निमॅटोड वगैरे दिसणार नाही आणि रोगप्रतिकारक शक्ती जास्त असते. पूर्ण प्लॉटमध्ये कोणता सकिंग पेस्टचा जास्त अटॅक होत नाही आणि आपल्याला चांगल्या प्रकारे केळी प्लॉट हा पाहायला मिळतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.